नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. मतदान करणे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. भारतीय संविधानानं प्रत्येकाला मतदानाचा अधिकार दिलाय. मतदार जागृती अभियानात मेहेर इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. प्रत्येक मतदारांना मतदान करून देशाच्या लोकशाहीला बळकट करावे असे प्रतिपादन यावेळी मेहेर इंग्लिश स्कूलचे चेअरमन जगदीश झालानी यांनी केलंय. हिंद सेवा मंडळाच्या मेहेर इंग्लिश स्कूलच्या वतीनं नगर शहरात प्रभात फेरी काढून मतदान जागृती अभियान राबवण्यात आलं. प्रभात फेरी पटवर्धन चौक, लक्ष्मी कारंजा, कापड बाजार, भिंगारवाला चौक, शहाजीराजे भोसले मार्ग, नवी पेठ, नेता सुभाष चौक, चितळे रोड, चौपाटी कारंजा येथून समारोप करण्यात आला. मेहेर इंग्लिश स्कूल येथे समारोप करण्यात आल्यानंतर या कार्यक्रमासाठी हिंद सेवा मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मार्गदर्शन लाभलं. याप्रसंगी मेहेर इंग्लिश स्कूलचे चेअरमन जगदीश झालानी, शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक मोरेश्वर पेंदाम, पोलीस उपनिरीक्षक अण्णासाहेब परदेशी, सहाय्यक फौजदार Mansoor Sayyad, police head constable Appasaheb Bodke, police constable Atul Lagad, police constable Sharad Varpe, Bhai Sattha night स्कूलचे प्राचार्य सुनील सुसरे, मेहेर इंग्लिश स्कूलच्या मुख्याध्यापिका प्राध्यापिका अनुरिता झगडे आदींसह विद्यार्थी उपस्थित होते.
तमाम नागरिकांना, शहरवासियांना या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आवाहन करण्यात येत आहे की आचारसंहिता लागू झालेली आहे. आचारसंहितेचे पालन नीट केलेच पाहिजे आणि मतदानामध्ये सहभागी झाले पाहिजे आणि प्रशासनाला सहकार्य केले पाहिजे. सर्वांना हार्दिक सदिच्छा.
आज आपल्या हिंद सेवा मंडळाच्या मेहेर इंग्लिश स्कूलतर्फे मतदान जागृती अभियान या अंतर्गत फेरी काढण्यात आली. त्यास सगळ्या म्हणजे नर्सरीपासून ते नववीपर्यंतच्या मुलांनी जवळजवळ पाचशे विद्यार्थ्यांनी त्यात सहभाग घेतला आहे. पूर्ण कापड बाजार, एम जी रोड, चिते रोडवरून ही फेरी काढून लोकांना मतदानाविषयी जागृत करण्यात आलं आणि यासाठी आम्हाला पूर्णपणे नगरचे आपले जे ट्रॅफिकचे पोलीस डिपार्टमेंटचे परदेशी साहेब आहेत आणि पेंदाम साहेब आहेत, यांचे भरपूर सहकार्य लाभले, त्यांचे धन्यवाद.
सेवा मंडळ संचलित मेहेर इंग्लिश स्कूलतर्फे आज मतदार जनजागृती अभियान अंतर्गत आज सकाळी साडे दहा वाजता प्रभात फेरी काढण्यात आली आणि या प्रभात फेरीमध्ये इयत्ता नर्सरीपासून ते दहावीपर्यंत जवळजवळ आमचे पाचशे विद्यार्थी सहभागी झाले होते. या अभियानामध्ये आमच्या गव्हर्नमेंटचे संपूर्ण ट्रॅफिक पोलीस, कोतवाली पोलीस, तोफखाना पोलीस तसेच माननीय जिल्हाधिकारी निर्णय अधि जिल्हाधिकारी कार्यालय, तहसीलदार कार्यालय, शिक्षण विभाग या सर्वांनी सहकार्य केलं आणि आमची प्रभात फेरी यशस्वी करून दाखवली.
पुन्हा एकदा मनापासून मेहेर इंग्लिश स्कूल स्कूलतर्फे मी अनुरिता झगडे, प्रिन्सिपल, आपणा सर्वांचे आणि सर्व आमच्या ज्या पदाधिकारी आहेत आणि आमचे जे ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं आहे, शासनाचे सर्व पदाधिकारी यांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four ghadamodi, Ahmednagar.